चला, पुढला मतदार कोण आहे? या.
आलो बाबा.
काय बाबा, नाव काय तुमचं?
श्रीपती महिपती पाटील.
श्रीपती, श्रीपती, हा ठीक आहे, इथं सही करा.
हा, सही नाही, अंगठा कर.
बर बर, करा करा, अंगठा करा.
कुठं करू?
या इथं करा. ओके, डाव्या हातात बोट द्या. जावा तुम्ही मतदान करायला जावा.
ती नव साहेब, आमची बायको आल्या का बघा की, लक्ष्मीबाई.
हा. लक्ष्मीबाई, लक्ष्मीबाई, लक्ष्मी, लक्ष्मी श्रीपती पाटील.
हा, हीच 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 माझी बायको.
हा हा, येऊन गेले की.
कधी?
एक तास झालं.
साहेब, एक तासापूर्वी मी आलो असतो तर माझ्या तिची भेट झाली असती का हो बायकोची माझ्या?
हा. अहो, इथं भेटाय काय, घरात जाऊन भेटा जावा की. बाबा, काय आज काय म्हणलो मी काय?
अहो साहेब, पंधरा वर्षापूर्वीच माझी बायको मेल्या.
हा? हा?
अहो साहेब, जर इलेक्शनला येत्या मतदान करून जात्या, माझी आणि तिची भेट होईना आल्या. आता आणि पाच वर्ष थांबायला लागते वाटतं तिला भेट.